नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण सिद्ध करा स्वरूपातील त्रिकोणमितीचे प्रश्न करतो आहे. 6.1 theta, sorry, 6.1 question number 6मधील सातवा प्रश्न करतो आहोत. साईनचा चौथा घात थिटा वजा कॉसचा चौथा घात थिटा बरोबर एक वजा दोन कॉस स्क्वेअर थिटा. आता आपण काय करतो? सिद्ध कराचे प्रश्न असतात तेव्हा आपण त्याचा LHS घेतो. हा आपण LHS घेतला. काय आहे बघा, साईनचा चौथा घात थिटा मायनस कॉसचा चौथा घात थिटा. आता मग काय करायचं? हे बघा, यांचे ना वर्गमूळ काढायचे. म्हणजे बघा, चौथाचं वर्गमूळ काय येणार इथे? इकडे असं येणार आपल्याला. हे बघा, हा जो आहे हा बघा, साईन चौथा घात थिटा आपण असं लिहू शकतो. बघा, साईनचा वर्गाचा वर्ग थिटाचा वर्ग असं लिहितो. मग आपण त्याचा तसंच लिहिलं तर, आपण याचं रूट काढलं तर, आपण समजा इथे याचं रूट काढलं तर असं येणार आहे. इथे काय येईल माहिती आहे? साईन वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा एका कंसात, दुसऱ्या कंसात येईल साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा असं येईल. म्हणजे हे दोन वर्गांच्या वजाबाकीचं, म्हणजे याचं कारण ना ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए वजा बी आणि ए अधिक बी असे येईल. कळलं? मग आता बघा, साईन वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा याची किंमत आपल्याला माहीत नाही. आपण तसंच लिहिणार, कॉस साईन वर्ग थिटा वजा कॉस वर्ग थिटा. पण याची किंमत एक असते. याची किंमत किती येणार? एक. का? तर साईन वर्ग थिटा प्लस कॉस वर्ग theta is equal to one हे आपल्याला माहिती. मग आता काय होणार बघा, आपल्याला जे RHS विचारलं आहे त्याच्यात साईन नको आहे आणि इथे आपल्याला तर साईन आलेला आहे. आपल्याला इथे साईन वर्ग आलेला आहे, साईन वर्ग थिटा आला. मग हा नको आहे. मग साईनला आपण कॉसमध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे असं येणार वन मायनस कॉस वर्ग थिटा आहे ना, वजा कॉस वर्ग थिटा असं होईल. मग आता याला रिझन काय येणार? साईन वर्ग थिटा बरोबर एक वजा कॉस वर्ग थिटा असे. मग आता बघा, इथे काय राहणार? वन मायनस कॉस वर्ग थिटा मायनस कॉस वर्ग थिटा हे दोन वेळा आलंय, म्हणून दोन कॉस वर्ग थिटा. अरे, हे तर LHS आहे बघा. हे LHS आहे, हा RHS आहे, म्हणजे दोन्ही इक्वल झालं. म्हणजे therefore LHS is equal to RHS. आणि मग लिहिणार देअरफॉर साईन है ना, साईनचा चौथा घात थिटा वजा कॉसचा चौथा घात थिटा बरोबर एक वजा दोन कॉस वर्गचा थिटा. हे सिद्ध.